SRPF-4 नागपुर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. 55 लिटर मिश्रणात दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर 8:3 आहे, तर यात किती लिटर दूध टाकावे म्हणजे नवीन द्रावणात दूध व पाण्याचे गुणोत्तर 4:1 होईल, असा प्रश्न दिलेला आहे. तर तुम्ही याला दोन पद्धतीने सॉल्व्ह करू शकता, एक एक्स मेथड आणि जे एक आहे तो रेशो मेथड. तर आपण दोन्ही मेथड बघणार आहोत. बघा, 55 लिटर मिश्रणात दूध आणि पाण्याचं गुणोत्तर दिलेलं आहे. पहिले तर दूध आणि पाणी यांचं जे गुणोत्तर दिलेलं आहे ते लिहून घेऊ, 8:3. म्हणजे ज्यावेळेस दूध 3 असेल त्यावेळेस मिश्रणामध्ये पाणी दूध 8 असेल, 8 लिटर असेल त्यावेळेस दूध किती असणार आहे, पाणी किती असणार आहे, 3 लिटर. म्हणजे दोन्ही मिळून मिश्रण 8 आणि 3 किती होईल, 11 लिटरचं होईल. पण गणितात दिलं की 11 नसून किती लिटर आहे, 55 लिटर होईल. तर 11ला आपण 5ने गुणलं डायरेक्ट 55 येईल, किंवा 55 भागीला 11 केलं तरी 5 उत्तर येईल. तर ह्याचं काय येणार आहे, दूध येईल तुमचं किती, 40 आणि पाणी किती येणार आहे, 15. म्हणजे दूध असेल 40 लिटर तर पाणी किती असणार आहे, 15 लिटर. तर तुम्ही दुधामध्ये काय टाकायचं आहे, तुम्हाला किती लिटर दूध टाकावे, ह्याच्यामध्ये किती, आता ह्या दूध आहे, दुधाचा पाट आणि खाली काय आहे, पाण्याचा पाट. तर दुधामध्ये मी जर x litre दूध टाकलं तर पाणी माझं काय असणार आहे, सेम असणार आहे. पाणी काय चेंज केलं आहे का नाही केलं आहे, पण त्यांचं गुणोत्तर किती होतं आहे, 4:1 होतं आहे. बघा परत एकदा सांगतोय, हे 40 लिटर दूध आपलं आलं होतं, 40 लिटर दूध आलं होतं. 40 लिटर दूधमध्ये म्हणजे ह्या मिश्रणामध्ये आपण काय केलं आहे, दुधामध्ये दूध ॲड केलं आहे, म्हणजे दुधाचं प्रमाण वाढेल, पण पाणी जे आहे ते छेदामध्ये जशाला ठेवलं आणि जे गुणोत्तर आलेलं आहे दूध व पाण्याचं ते 4:1 आलेलं आहे. आता हे गणित सॉल्व्ह करून घेऊ. हा जो 1 आहे तिकडे गुणाकारात पाठवला तर 40 प्लस x जशाला तसा येईल, 15 चोक 60, तर x किती येणार आहे, हा 40 जो आहे प्लसमधला तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, 20 लिटर एवढं उत्तर येणार आहे. ही एक्स मेथडने झालं. दुसरी एक मेथड आहे सेम गुणोत्तर ठेवण्याची मेथड. बघा आता ते पण समजून सांगतो. दूध आणि पाणी पहिल्या वेळेस काय गुणोत्तर होतं, 8:3 हे गुणोत्तर होतं आणि शेवटी 4:1 झालं आहे. बघा यांनी काय ॲड केलं आहे द्रावणामध्ये, द्रावणामध्ये काय ॲड केलं आहे, दूध ॲड केलं आहे. दूध ॲड केलं आहे म्हणजे दूध त्यांनी वाढवलं आहे, दूध वाढवलं आहे म्हणजे पाणी काय असणार आहे, सेम राहणार आहे. पण इथे पाणी आहे 3, इथे आहे 1, म्हणजे पाणी काय करावं लागेल आपल्याला, समान करावं लागेल. तर इथे पाणी समान करण्यासाठी यांचा लसावी घेऊ, जो की 3 येतो. वरती तर 3च ठेवूया, खालच्या साईडला 3ने गुणूया. ह्याला जर 3ने गुणलं तर ह्या साईडला सुद्धा आपल्याला कितीने गुणावं लागतं, 3ने गुणावं लागतं. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जुना जो रेशो होता तो 8:3 होता दूध आणि पाण्याचा, तर आता किती आहे दूध आणि पाण्याचा रेशो? हा 12ला 3 झाला आहे, 12ला 3 झाला आहे. म्हणजे पाणी जे आहे, पाणी जर तुम्ही बघितलं तर पाणी आपण काय ठेवलं आहे, सेम ठेवलेलं आहे. आणि काय ॲड केलं त्याच्यामध्ये, तर दूध ॲड केलं. किती युनिट ॲड केलं, तर पहिले 8 युनिट होतं, आता 12 युनिट झालं आहे. आणि एका युनिटची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे किती आहे, 8 आणि 12, म्हणजे टोटल 4 युनिट आपण काय टाकलं आहे, दूध टाकलं आहे. तर आपल्याला माहिती आहे पहिल्या वेळेस मिश्रण किती होतं, 8 आणि 3 11 होतं. तर 11 नसून ते किती होतं, 55 लिटर होतं. बघा परत एकदा सांगतो, 8 आणि 3 11, 11 नसून 55 होतं, तर आपण दूध टाकलं आहे 4 युनिट, तर 4 युनिट बरोबर किती, इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजे किती येईल, 55 गुणीला हा 4 तिकडे जाईल, भागीला हा 11 येईल, 11 1 11, 11 5 55, 5 गुणीला 4 किती होतात, 20 लिटर. तुम्हाला जो कन्सेप्ट योग्य वाटेल ते कन्सेप्टने तुम्ही ते गणित सॉल्व करू शकता आणि उत्तर काय येणार आहे तुमचं, 20 लिटरच उत्तर येणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील, गणिताचे काही प्रश्न आहेत, तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, हा QR code scan करा आणि नसेल जर तो ग्रुप भेटला तर @ganitachganit1 असं सर्च करा, तो ग्रुप भेटेल. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न पाठवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती 1600पेक्षा जास्त व्हिडिओज अवेलेबल आहे. नक्कीच तुमच्यापर्यंत मी ते पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. चॅप्टर वाईज म्हणजे आता सिंगल सिंगल गणित तर मी इथे शिकवतोच, पण जर एखाद्याला फुल चॅप्टर शिकायचं असेल तर फक्त 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. जास्त काही कॉस्टली नाही आहे. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत तर हा राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करा, त्यामध्ये जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील आणि ती यूट्यूबवरतीच तुम्हाला ती मेंबरशिप भेटेल. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. धन्यवाद.